जितेंद्र आव्हाड यांनी अमित शहा यांच्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. शहांनी बाबासाहेबांचा अपमान केलाय, बाबासाहेबांच्या कार्याची टिंगलटवाळी सुरू आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणालेत. आंबेडकरांचं नाव घेणं ही फॅशन झाल्याचं वक्तव्य अमित शहा यांनी केलं होतं. सभागृहाची निर्मिती ही बाबासाहेबांच्या संविधानामुळेच झाली असल्याचं त्यानंतर जितेंद्र आव्हाड म्हणाले. तुम्ही जे बोलता ते आंबेडकरांच्या संविधानामुळेच असं देखील ते म्हणाले.
अहो, तुम्ही ज्या उभे राहिलेत ना सभागृहात, त्या सभागृहाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झाली आहे. तुम्ही जे बोलू शकता ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच बोलू शकता. या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हा जप केलाच पाहिजे, आंबेडकर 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 आंबेडकर. त्याला क्रमप्राप्त आहे, ते त्याचं कर्तव्य आहे. त्याची टिंगलटवाळी करायला जाऊ नका. आणि त्यामुळे आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आमच्या मनातला आवाज आहे, मनातला आवाज. जेव्हा अन्याय होतो, जेव्हा अत्याचार होतो, जेव्हा अनाचार होतो, तेव्हा फक्त एकच माणूस ऊर्जा देतो, एकच नारा ऊर्जा देतो, तो म्हणजे जय भीम. त्यामुळे काल जे म्हणण्यात आलं फॅशन आहे, ती फॅशन नाही बाबा. त्या बापाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढेच जाऊ शकत नाही. प्रत्येक पावलाला त्याचं नाव आमच्या तोंडी आलंच पाहिजे, नाही तर पुढची पिढी आम्हाला कृतज्ञ म्हणेल. आम्हाला कृतज्ञ म्हणून घ्यायचं नाही.